नमस्कार मित्रांनो, आज आपण पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आली आहे, त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पीक विम्याचा जो अर्ज आहे तो भरण्याची तारीख आता पंधरा दिवसांनी वाढवलेली आहे. म्हणजे पंधरा तारीख लास्ट होती, आता ती एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यावर्षी पाऊस जास्ती असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आतापर्यंत पीक विमा भरायचा राहिला होता. त्याच्यामुळे अगोदर तर एकतर आपल्याला अपेक्षा पण होती की बाबा टाईम वाढवल म्हणून, कारण दोन हजार तेवीसमध्ये पण एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली होती. पण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पाऊस जास्त आहे, त्याच्यामुळे लोकांना कामं भरपूर लागलेत, त्याच्यामुळे अजून भरपूर विमा भरायचा राहिला आहे. माझ्या मते ऐंशी टक्के लोकांनी भरला असेल, वीस एक टक्के अजून लोक राहिलेले आहेत. आणि ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ती योजना चालू केल्यामुळे ती सी एस सी सेंटर असो, कम्प्युटर सेंटर असो, इथं पण भरपूर गर्दी व्हायला लागली आहे. त्याच्यामुळे पण अडचण येऊच लागली आहे विमा भरायला. आता हे बरं झालं आहे, पंधरा दिवसाचा टाईम अजून वाढवण्यात आलेला आहे. आपल्या गावागावामध्ये पण विमा भरण्यात म्हणजे कम्प्युटर ऑपरेटर विमा भरतात आणि तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी पण सगळे भरतात. तर सगळ्यांनी पीक विमा नक्की भरा. ह्यावर्षी इलेक्शनचा टाईम असल्यामुळे जरा झुकतं माप भेटतं आधीच, त्याच्यामुळे माझ्या मते तर शंभर टक्के विमा सगळ्यांनी भरून घ्या. कोणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. एकतर खर्चही जास्ती नाही, एक रुपयामध्ये पीक विमा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी भरून घ्या. असं काही जास्ती फरक पडणार नाही. आणि यावर्षी पण अति पाऊस झाला तर नुकसान होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला विमा भेटण्याची पण शक्यता जास्त आहे, कारण यावर्षी सारखाच पाऊस चालू आहे. तर सगळ्यांनी नक्की भरून घ्यावे पीक विमा. धन्यवाद.